Rajya Sabha उमेदवारी अर्ज भरण्याचा आज दिवस आहे आणि आपल्यासोबत भाजपचे उमेदवार Ajit Gopchade सर आहेत. सर, काय सांगाल, आज अर्ज भरण्याचा दिवस आहे, मात्र तुम्ही अनेक जण मंदिरात जातात, चांगली वेळ असते म्हणून, पण तुम्ही मात्र आज भाजपच्या ऑफिसमध्ये आलात, काय सांगाल?
ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी जन्मलो आणि ज्या भारतीय जनता पार्टी माझी आई आहे त्या पार्टीचं आधी स्मरण करणं आणि ज्यांच्या हाताखाली काम केलं ते कैलासवासी गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन, मान्य नितीनजी गडकरी, मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यासारख्या थोर नेत्यांना स्मरण करणं, या सगळ्या नेत्यांचे ऋण व्यक्त करणं आणि असे हजारो नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे या पार्टीने घडवलेले आहेत. त्यामुळे ही पार्टी ही आमच्यासाठी कुटुंब आहे. त्यामुळे माझे तर आईवडील आज शेतात आहेत, त्यांना मी सकाळी फोनवर त्यांना नमस्कार केला, आशीर्वाद घेतला. पण ज्या भारतीय जनता पार्टीमुळं माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते मोठे झाले त्या पार्टीचं प्रातस्मरण करणं हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. मी पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांच्या प्रतिमेला आणि आमचे जे प्रातस्मरणीय जे सगळे आमचे आदरणीय नेते आहेत यांना नमस्कार करेल आणि मग मी पार्टीचा फॉर्म म्हणून भरायला राज्यसभेसाठी जाईल.
कार्यकर्ता ते आता खासदारकीचा उमेदवार आज अर्ज भरताय, काय नेमकी भावना आहे?
नाही, मी अजूनही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. माझे पाय अजूनही जमिनीवर आहेत. मी दिलेल्या संधीचं सोनं करेल आणि कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या अनेक, मी खूप सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मला अपेक्षा पण नव्हती की मला फॉर्म भरायला बोलवतील, पण मी भविष्यामध्ये पार्टीनं दिलेल्या या कार्याचं मी निश्चितच सोनं करून दाखवेल आणि भारतीय जनता पार्टी ही जी माझ्यावर जबाबदारी देईल ती मी प्रामाणिकपणाने पार पाडेन.
शेवटचा एक प्रश्न, खासदार झाल्यावरती पुढचा संकल्प नेमका काय असणार आहे?
देशभरामध्ये ज्या दरिद्री नारायणाची सेवा करणे, पंडित दीनदयाळजींचा अंत्योदयाचा नारा शेवटच्या व्यक्तीपर्यंत जाऊन आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणे आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 7 लाख खेड्यांमध्ये रुग्णमित्र अभियान उभं करणे, जे देवेंद्रजीचा जो संकल्प आहे, जो देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आम्ही संपूर्ण राज्यात 50,000 रुग्णमित्र केले, तशा पद्धतीने महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये रुग्णमित्र अभियान देवेंद्रजींना जे आम्ही आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त जी भेट दिली ती माननीय मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये एक रुग्णमित्र अभियान आणि आरोग्याची एक मोठी चळवळ संघटनेच्या माध्यमातून आम्ही उभी करू.
खूप खूप धन्यवाद saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.